ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
दादा, पुण्याचे
एक मिनिट थांबा.
दादा, मुख्यमंत्री
धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कार्यवाही पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांचा त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
दादा, धनंजय मुंडेंना परत संधी मिळणार का?
मी अन्याय झाला मुंडेंवर मंत्रिमंडळात
अन्याय झाला असं वाटतंय का मुंडे
धनंजय मुंडेंना परत संधी मिळणार का?
नाही, अन्याय नाही. मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये का काही दिलेला आहे.
धनंजय मुंडेंचं परत पुनर्वसन होणार का?
आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दादा, धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळणार का मग? पुनर्वसन होणार का त्यांचं?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
दादा, पुण्याच्या कायदा व सुव्यवस्थेचा
दादा, पुणे शहरात
दादा, पुण्याची गुन्हेगारी
प्रश्न आहे.
पुणे शहरात एकही दिवस जात नाहीये, एकही
गुन्हेगारी मंत्र्यांचे विकेट पडणार खरं काय?
थांबा थांबा.
दिवस जात नाहीये दादा की ज्या दिवशी गाड्यांची वाहनांची तोडफोड होते, म्हणजे एका सलग वीस वीस तीस तीस गाड्या
दादा, मुख्यमंत्री दिल्लीवरून परत आले.
मी सकाळी आल्या आल्या सीपींना सांगितलं की सीपी, मी मागेही तुम्हाला म्हणालो की काही जण स्वतःची दहशत निर्माणाच्या कर करण्याकरता, गुंडगिरी निर्माण करण्याच्या करता, एक समाजामध्ये भीती निर्माण करण्याच्या करता येतात आणि गाड्या, मोटरसायकल, स्कूटर काचा फोडतात, गाड्यांचं नुकसान करतात.
फोडतात.
हे बऱ्याचशा ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद होतंय. त्यांना तुम्ही त्या बाबतीमध्ये पकडा आणि एक अशा पद्धतीचा मेसेज जाऊ द्या की पुन्हा कोणी तशा पद्धतीनं धाडस पण करता कामा नये. हे मी सकाळी पी एम सीच्या पण कमिशनरला, सी पींना सांगितलं, पुणे सी पींना पण सांगितलं. आता मला कळलं की चौबे पण आलेले आहेत. उद्या पी पी सी एम सीच्या परिसरामध्ये प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये दहा वाजता मीटिंग घेतलेली आहे. त्याच्यावर तिथं ते मला आले असतील तर निश्चित भेटतील, मी त्यांनाही सांगेन.
दादा, मंत्र्यांच्या विकेट खरंच पडणार आहे? सातत्याने बातम्या येत आहेत, कोणी म्हणते चार आठ.
आठ मंत्र्यांचा